काही नावं घेणं मात्र गरजेचं आहे आणि त्यातील पहिलं नाव म्हणजे जोत्याजी केसरकर. कोल्हापूरच्या पुण्या गावचा हा पठ्ठ्या आमच्याकडे आला आणि आमचाच. आम्ही सुद्धा कधी त्याचे झालो आम्हालाच समजलं नाही. सदैव सावलीसारखा आमच्यासाठी उभा.
छत्रपती संभाजी महाराज म्हणजे मराठ्यांच्या संघर्षाचा धगधगता इतिहास. शिवछत्रपतींसारख्या सिंहाचा हा छावा. त्यांच्या पराभवासाठी खुद्द औरंगजेब बादशाह महाराष्ट्रात उतरला. मोगलांचे मोठमोठे सरदार याच उद्देशानं जंग जंग पछाडत होते. एवढेच नाही तर इंग्रज, पोर्तुगीज, जंजिराचा सिद्दी, म्हैसूर असे सगळेच बलाढ्य शत्रू स्वराज्यावर डूख धरून होते. या साऱ्यांशी संभाजी महाराजांनी एकाच वेळी झुंज दिली. त्यांचा पराभव केला तो म्हणजे त्यांच्या आप्तस्वकीयांनी. संगमेश्वर या ठिकाणी त्यांच्याबरोबर दगाफटका झाला. फितुरांच्या मदतीनं सरदार मुकर्रब खानानं मोठ्या सैन्यासह हल्ला केला आणि मराठ्यांचं संख्याबळ कमी पडलं. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठी शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाहीत. यावेळेला सेनापती म्हाळोजी घोरपडे व अनेक वीर या प्रसंगी धारातीर्थी पडले. शत्रूने संभाजीराजांना व त्यांच्यासोबत असणाऱ्या कवी कलश यांना जिवंत पकडलं. विद्युत वेगानं त्यांना औरंगजेबाकडे नेण्यासाठी बहादूरगडाच्या दिशेनं मुकर्रब खान निघाला. कारण औरंगजेबाचं तसं फरमान होतं की लवकरात लवकर काफिरांना आपल्यापुढं समोर उभा करावं, कारण जेणेकरून मराठ्यांनी आजपर्यंत जो त्यांना त्रास दिला होता या त्रासाचाच आणि लवकरात लवकर स्वराज्याचा अंत करायचा आणि लवकरात लवकर उत्तर भारतामध्ये परत जायचं असा औरंगजेबाचा मानस होता. स्वराज्याचा छत्रपती सापडला, त्याला अटक केली म्हणजे स्वराज्य ताब्यामध्ये आलं असा एक गोड गैरसमज यावेळी औरंगजेबाचा होता. आणि म्हणूनच त्यानं लवकरात लवकर स्वराज्याच्या छत्रपतीला समोर उभं करण्याचं फरमान मुकर्रब खानाला सोडलं आणि मुकर्रब खानही विद्युत वेगानं औरंगजेबाकडे निघाला. आता प्रश्न पडतो तो म्हणजे संगमेश्वर ते बहादूरगड हे जवळपास 300 ते 350 किलोमीटरचं अंतर आणि या अंतरावर यावेळी मराठी काय करत होते? एकाही मावळ्यानं संभाजीराजांना सोडवण्याचा प्रयत्न केला नसेल का? तर त्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे जोत्याजी केसरकरांचं. महाराज पकडले गेले ती तारीख होती 1 फेब्रुवारी 1689ची.
त्यानंतर लगेचच संभाजी महाराजांना सोडवण्याचा प्रयत्न झाला आणि हा जिगरबाज मावळा होता तो म्हणजे जोत्याजी केसरकर. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यानंतर मुकर्रब खानानं आपल्या सैन्याला आदेश दिला की जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर संभाजी महाराजांना संगमेश्वरातून बहादूरगडाकडे घेऊन चला. मुकर्रब खानाची हजारोंची फौज निघाली. संभाजी महाराजांना कैद करून घेऊन जाणारी सैन्याची ही तुकडी 32 शिराळ्याच्या जवळ आली. त्यावेळी एक स्वामीनिष्ठ मावळ्याला ही गोष्ट समजली की आपला राजा कैद झाला आहे आणि या मावळ्यानं राजांना वाचवलं पाहिजे, राजांना सोडवलं पाहिजे. यासाठी आपल्या आसपास असणारे मावळे गोळा केले. ही संख्या झाली ती म्हणजे 100च्या आसपास. आपल्या राजाला सोडवण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे लढायला तयार झाले. यातच त्यांनी मोगली फौजेवर हल्ला केला. जोत्याजी वाऱ्याच्या वेगानं गनिमांना कापत सुटला होता. इतर मावळे गनिमांना सपासप तलवारीनं कापत होते. मोगलांच्या हजारोंच्या फौजेसमोर 100 मावळ्यांचे बळ तोकडं पडलं. आपल्या राजाला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं लढणारे हे मावळे कापले गेले. जोत्याजींनी स्वतःच्या अंगावर तलवारीचे वार सोसले. शिराळ्याच्या जंगलात झाडाझुडपात हे मावळे कोसळले. संभाजी महाराजांना सोडवण्याचा हा पहिला प्रयत्न अखेर अपयशी ठरला. अशा ह्या वीर जोत्याजी केसरकरांची समाधी कोल्हापूरपासून पन्हाळा तालुक्यातील पुनाळ या छोट्याशा गावात असलेली दिसून येते. अशा प्रत्येक मावळ्याच्या शौर्याला, पराक्रमाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना चालवणाऱ्या, स्वराज्यासाठी प्राणाची बलिदान करणाऱ्या सर्व मावळ्यांना व त्यांच्या स्वराज्यनिष्ठेला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.